विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसवी जयंती साजरी करत आहोत मी पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातील सगळ्या बंधू भावांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो या ठिकाणी की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एक ज्या डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर समतेचा मार्ग दाखवला आणि संविधान या देशाला दिलं आणि त्या संविधानामुळं आम्ही आज सगळेजण ह्या ठिकाणी आहोत तर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरच्या सगळ्या जनतेला माझ्या शुभेच्छा आहेत की सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मार्गावर जावं आणि बेस देशवर सगळ्यात राहो देश मोठा हो एवढीच मी सगळे स मला सगळ्या समाजाला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपला एक, एक हक्क दिलेलं आहे की स की सर सर्व लोकांना आपण सगळ्यांना सामिष्ट करून घ्यायला पाहिजेत सगळ्यांना जो हक्क दिलेला आहे मतदानाचा एक हक्क दिलेला आहे सगळ्यांनी मतदान करून घ्यायला पाहिजेत असं मला वाटतं की सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या बांधुभावांना जी घटना लिहिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या घटनेच्या आधारे जाऊ जसे एकशे चाळीस कोटीचा देश आज भारत भारत आज एकशे चाळीस कोटीचा देश हा घटने बघून चालतो घटनेवरती चालतो मला अभिनंदन करावं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची ही जी घटना जी लिहिलेली आहे अख्ख्या देशामध्ये हा लोकतंत्र हा भारत देश एकशे चाळीस कोटी जनता एका घटनेमध्ये बांधून टाकलेला आहे तर अशी घटना कोणत्याही देशामध्ये नाही एवढी असली जे आपल्या ग बा घटना हे बाबासाहेब आंबेडकरची जी दिलेली संघट घटना आहे ते आपल्या भारत देशामध्येच हे आहे तर मला एवढंच सांगायचं या ठिकाणी की पूर्ण भारतवासियांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो मार्ग आहे देशासाठी जो विकसित भारत झाला पाहिजे मोठा भारत झाला पाहिजे आपण सगळेजण एक आहोत भारतीय एक आहोत देशासाठी लढलं पाहिजे असं मला वाटतं वाटतं